नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अभिजात भाषेच्या आग्रहापेक्षा बोलीभाषा समृद्ध करा, डॉक्टर अशोक राणा. परभणी. समाजात भाषेचा आग्रह धरून कोट्यावधी रुपयाचे प्रकल्प उभारणाऱ्या शासनाने बोलीभाषा समृद्धीचे उपक्रम राबविले पाहिजे, असे रोखठोक प्रतिपादन इतिहास संशोधक डॉक्टर अशोक राणा यांनी केले. एकोणीसव्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महात्मा फुले कॉलनी सभागृह येथे आयोजित नागरी सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना त्यांनी ज्या राष्ट्रामध्ये बुद्ध विचाराचा अंगीकार केला आहे त्या राष्ट्रामध्ये तुरुंग बंद करावे लागत आहेत, कारण तेथे गुन्हेगारीचे प्रमाण अत्यल्प झाले असल्याची माहिती दिली. यावेळी अध्यक्षस्थानी एन आय काळे तर प्रमुख अतिथीस्थानी doctor Suresh Sadavarte, Premanand Bansode, Sunil Sondarmal, doctor Suresh Hivrale, doctor Bhimrao Khade, doctor Prakash Dake, प्राचार्य नितीन लोहट, गौतम मुंडे, मिलिंद सावंत, सुरेश हिवराळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक करताना विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्य सचिव यशवंत मकरंद यांनी भोजन भोजनावळाची चर्चा हा प्रस्थापितांचा रिवाज आहे, एक रुपया मुठभर धान्य हा विद्रोहाचा आवाज आहे, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव तर आभार प्रदर्शन सहादू ठोंबरे यांनी केले. यावेळी लॉंग मार्च दोनमध्ये सक्रिय योगदान देणाऱ्या सुधीर साळवे आणि अर्जुन पंडित यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, रवी पंडित, सुनील ढवळे, सजीव आटागळे, विनय मकरंद, संगपाल आटागळे आदींनी परिश्रम घेतले. विविध सामाजिक संघटनांच्या वतीने एम एम भरणे, अशोक कांबळे, भूषण मोरे, गोपीनाथ कांबळे, संजय बगाटे, दत्ता चव्हाण, प्राध्यापक सावित्री चिताडे, प्रमोद आंबोरे, दिलीप बनकर, सुभाष पांचाळ यांनी डॉक्टर अशोक राणा यांचा सत्कार केला.
नाही नाही यायला सर एकदा घोषणा द्या कुठं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा.
प्रेम परभणीकरांचं आहे. मी नेताजी गोरे इथे असताना आलो आहे, अनेक कारणांनी आलो. नितीन सावंत आमचा मित्र याच गावचा. तर परभणीकरांचं प्रेम आणि एकंदर उत्साह आणि आग्रह हा माझ्यासाठी एक ठेवा आहे. हे विद्रोही साहित्य संमेलन जे आहे ते कशासाठी आहे हा प्रश्न आहे. आता आपण ज्या काळात वावरतो आहोत तो काळ थोडासा निराशाजनक आहे. पण निराशाजनक आहे म्हणजे जे विचार करतात त्यांच्याकरता, विचार जे करीत नाही त्यांना काही त्याचा काही फारसा फरक पडत नाही. आणि लाडक्या बहिणींनी अख्खं सरकार उलथवून टाकलं, नवीन सरकार आणलं, नको ते आणलं. हे पैसे लोकांना हवे आहेत. जर समजा सौंदरमल साहेबांसारखे लोक मोठ्या प्रमाणात निर्माण झाले असते तर पंधराशे रुपयात कोणी विकलं गेलं नसतं.
आपलं मत म्हणजे आर्थिक चळवळ जी आहे फार महत्त्वाची आहे. मला खूप आनंद झाला यांचा उत्साह, त्यांचं काम पाहून की अशा तऱ्हेने या क्षेत्रात आपण आलो नाही. सहकार चळवळीत मोठ्या प्रमाणात मराठे आले, पण इतर समाजाचे लोक आले नाही. आणि आज सहकार चळवळीने एक दिशा दिलेली आहे आणि थोडी दशाही केलेली आहे. सहकार शब्दाचा एक दुसरा अर्थ स्वाहाकार असा होतो. स्वाहा स्वाहा म्हणजे मला वाहा मला वाहा. त्यामुळे सहकार चळवळीबद्दल खूप आस्थेने कोणी बोलत नाही, पण असं काम पाहिल्यावर मला खूप चांगलं वाटलं. मी अमरावतीला मध्ये दहा वर्ष होतो, तेव्हा तिथे जिजाऊ मल्टीस्टेट बँक आहे आणि तिच्या खूप शाखा आहेत महाराष्ट्रात इतर ठिकाणी आहेत. आणि त्या बँकेने एक महत्त्वाचं काम केलं आहे की चळवळीला पूरक जे जे व्यक्ती असतील त्यांना मदत करणे, कार्यक्रमाचं आयोजन करणे आणि डिव्हिडंड देण्याच्या ऐवजी पुस्तकं देणे. बरेचदा पुस्तकाची निवड मीच केलेली आहे. मी त्यांना ग्रंथालयसुद्धा काढायला सांगितलं, ते करतील, सगळं करतील. अर्थात ते सर्वच काही एका दिशेने चालेल असं नाही, कारण राजकारण प्रत्येक ठिकाणी असलं तर सहकार चळवळीतील राजकारण आलेलं आहे आणि आपल्या बऱ्याच संस्था मोडकळीस निघाल्या आहेत, बऱ्याच बँक बँका बंद झालेल्या आहेत. तर या अशा पार्श्वभूमीवर यांचं काम मोठं आहे मला वाटतं. तर विद्रोहाचा एक हा एक भाग आहे. प्रस्थापित मूल्यव्यवस्था जी आहे ती आपल्या विश शोषणासाठी तत्पर आहे आणि आपल्याला हे कळत सुद्धा नाही की आपलं शोषण होते आहे. शोषण अनेक तऱ्हांनी होत असतं. म्हणजे शिक्षण क्षेत्रात जे काम करतात त्यांना अनुभव असेल, त्यांना अडवणूक करणारे किती लोक आहेत. सामाजिक क्षेत्रातल्या लोकांचे तर खूपच हाल आहे. राजकीय लोकांबद्दल तर बोलायची काही सोयच नाही आहे. म्हणजे आपल्याला ते दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. जोगेंद्र कवाडे सरांनी जेव्हा लॉंग मार्च काढला होता तर तेव्हा मी लॉंग मार्च पाहिला यवतमाळला, मी भारावून गेलो होतो. तेव्हा त्यांच्यावर मी कविता केली होती. मग अनेक लोकांना नंतर ती काही आवडली नाही, मग ती बाबासाहेब आंबेडकरांसाठी लिहिली म्हणून आम्ही इतर ठिकाणी छापली, पण ती लिहिली होती कवाडे सरांसाठी. म्हणजे फार चांगली कविता, मी भारावून गेलो होतो. पुढे ते राजकारण टिकलं नाही वगैरे वगैरे, पण लोक निराश झाले आहेत आणि मग काय करावं हा प्रश्न लोकांच्या पुढे आहे. तर अशा या निराशाजनक वातावरणात विद्रोही सांस्कृतिक चळवळींनी हा एक पर्याय दिला आणि त्याला यश आलं. यश येत नाही सहसा. आता मी साधारणतः शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान, सत्याऐंशीला या सगळ्या सिस्टीम.
गौतम बुद्ध, महाकारुणिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाला विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती डॉक्टर अशोकजी राणा साहेब, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले या परभणीचे सर्व क्रीम.
खरं म्हणजे आज विद्रोही साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा हा नागरी सत्कार आहे आणि साहित्य आणि मी खरं म्हणजे याचा आणि माझा काही दुरान्वयी संबंध नाही. मी आर्थिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून घेतलेलं आहे आणि मी स्वतःच असं ठरवून घेतलेलं आहे की आपण एकच काम अतिशय उत्तम पद्धतीने करायचं आणि म्हणून सहकार क्षेत्रामध्ये आर्थिक साक्षरता हे अभियान मी गेल्या बारा तेरा वर्षापासून सातत्याने चालवत आलो आहे. माझ्या आधार मल्टीस्टेटचं जे मिशन आहे तर ते मिशन असं आहे की भारतीय लोकांना बचत आणि आर्थिक साक्षरतेच्या माध्यमातून त्यांना त्याचं महत्त्व पटवून देणे आणि त्यांना श्रीमंत बनवण्यासाठी प्रयत्न करणे, हे जे काम आहे ते मी सातत्याने करत आहे. आणि या कामामध्ये मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहे. शेकडो लोक असे आहेत की त्यांना आम्ही ठरवून श्रीमंत केलेला आहे. साधा चिवड्यावाला माणूस माझ्याकडे करोडपती झालेला आहे, चिवडा विकणारा माणूस. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की एक माझा असा कस्टमर आहे की तो साधा हाजरी टिपायचं मुकदमाचं काम करत होता, बाळू कोरडे नावाचा. आणि त्या व्यक्तीला मागच्या आठवड्यामध्ये आम्ही चाळीस लाख रुपयाचं जे माल कालवायचं मिक्सर आहे तर ते मिक्सर आम्ही त्याला दिलं. आणि त्या व्यक्तीनं किती त्याच्यामध्ये गरुड झेप घेतली आहे हे मी तुम्हाला सांगतो की परळी ते बीड जे रेल्वे पुलाचं काम सुरू आहे तर त्या पुलाच्या कामाचे सगळे जे काही ब्रिज आहेत त्या ब्रिजचं काम त्या बाळू कोरडेला मिळालेलं आहे. आणि म्हणून आपण जसं ठरवतो तसंच बनत असतो. आणि मला या ठिकाणी खरं म्हणजे आता कौतुक वाटतंय की या ठिकाणी माझ्या
सातत्यानं कार्यप्रवण असणारी सगळी क्रीम ऑफ the Parbhani या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्या सगळ्यांचं महात्मा फुले कॉलनीच्या या सभागृहामध्ये अंतःकरणपूर्वक स्वागत करीत आहोत. आपल्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख अतिथींचं आगमन झालेलं आहे आणि ज्यांचा सत्कार आपण आज करणार आहोत, एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन एकवीस, बावीस आणि तेवीसला जे संभाजीनगर औरंगाबाद इथं संपन्न होत होणार आहे, त्यालाही गत चार पाच वर्ष झालं आम्ही पाहतोय की विद्रोही साहित्य संमेलन आता आमने सामने सुद्धा.
एकोणीसव्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्ताने कार्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अशोक राणा सर हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि उद्या ते औरंगाबादला सं-, छत्रपती संभाजीनगरला जाणार आहेत. परभणीला त्यांचा सत्कार व्हावा म्हणून विद्रोही सांस्कृतिक चळवळ परभणी शाखेच्या वतीने आपण या ठिकाणी त्यांचा परभणीकरांच्या वतीने जाहीर सत्कार आयोजित केलेला आहे. त्यासाठी मंचावरील सर्व उपस्थित पाहुण्यांचं सर्वप्रथम मनपूर्वक हार्दिक स्वागत.
एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय अशोक राणा यांचं, त्यांच्या पत्नी यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व उपस्थितांचं शतशः हार्दिक स्वागत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.